तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
टाकळी सिकंदर येथे कारमधून वाहतूक होणारी विदेशी दारूचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जप्त. वाहनासह सुमारे 3 लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शनिवारी दिनांक 9 मार्च रोजी पहाटे 4च्या सुमारास मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील एका कारमधून वाहतूक होणारी गोवा राज्यनिर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. याबाबत विस्तार वृत्त असे की, पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाने निरीक्षक पंकज कुंभार यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर पंढरपूर ते कुरुल रोडवर सापळा रचून पाळत ठेवली असता त्यांना समाधान पठाण गायकवाड, वय 19, राहणार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ हा त्याच्या टाटा इंडिका त्याच्या क्रमांक MH 12 NX 2193 या वाहनातून गोवा राज्यनिर्मित व महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेल्या विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याचे आढळून आले. वाहनाची झडती घेतली असता त्यात कागदी खाकी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये गोवा राज्यनिर्मित 750 मिली क्षमतेच्या रॉयल ग्लास विस्कीच्या 122 सीलबंद प्लास्टिक बाटल्या, एड्रियल क्लासिक विस्कीच्या 70 सीलबंद बाटल्या, मॅकडॉल नंबर 1 विस्कीच्या 180 मिलीलिटर क्षमतेच्या 48 सीलबंद प्लास्टिक बाटल्या तसेच विदेशी मद्य बनावट 3000 बुचे मिळून असल्याचे आरोपी समाधान पठाण गायकवाड याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ यांचे समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीस 2 दिवसीय कस्टडी मंजूर केली आहे. या कारवाईत एकूण 2,72,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क अंमलबजावणी व दक्षता विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली.